जय swami samarth. मीन राशीच्या भाविक श्रोत्यांनो, श्रावण महिना आता आपल्या अखेरच्या टप्प्यात पोहोचला आहे. पण या अखेरच्या आठवड्यात काही गोष्टी फक्त घडणार नाहीत, तर उघडी होणार आहेत. आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं सत्य म्हणजे तुमच्या जीवनातील गुप्त शत्रूंचा उलगडा. जे समोर बसून गोड बोलतात, पण मनात तुमच्याच विरोधात विचार पेरतात. जे हसून मार्ग दाखवतात, पण तुमच्या चालीत अडथळे उभे करतात. अशा काही ऊर्जा, व्यक्ती आणि भावना या आठवड्यात स्वतःहून उघडकीस येणार आहेत. गुरूंच्या सिंह राशीतल्या स्थितीमुळे हे सत्य दडवून राहणार नाही. मीन राशीच्या लोकांना आता स्पष्ट कळेल कोण आपले आहे आणि कोण फक्त तसंच भासवत आहे. एखादी व्यक्ती जी तुमच्या अतिशय जवळची आहे, तिचं खोटं रूप अचानकच समोर येईल. कदाचित ही व्यक्ती आर्थिक व्यवहारात चुकीचं वागलेली असेल किंवा एखाद्या कुटुंबातल्या वादात तुमच्याविरुद्ध भूमिका घेत असेल. पण त्यांचं खरं चेहरा श्रावणातल्या या शेवटच्या आठवड्यात तुमच्यासमोर येणार आहे. ही वेळ आहे शांत राहण्याची, निरीक्षण करण्याची आणि आतून प्रार्थना करण्याची. मनात जे विचार रोज रोज साचत आहेत, ते आता तुमच्या आरोग्यावर परिणाम करत आहेत. मानसिक थकवा, रात्रीची झोप न लागणं आणि भीतीची एक अस्पष्ट भावना, हीही लपलेली शत्रुवृत्तीच आहे. ती बाहेरची नाही, तर तुमच्या आत दडलेली आहे. आता तीच ओळखायची आहे, कारण तीच ओळख तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या जवळ नेणार आहे. गुरूंची कृपा या काळात तुमच्या पाठीशी आहे, पण त्यांनी एक साक्ष दिली आहे, जो स्वतःचं संरक्षण करतो त्याचं रक्षण देव करतो. म्हणूनच या आठवड्यात गुरुवारी सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप 11 वेळा करा. मंदिरात पिवळं फूल आणि सुपारी अर्पण करा आणि मनात एक व्रत ठेवा, माझ्या जीवनात जो खोटेपणा आहे तो समोर यावा. हे व्रत केवळ शत्रूंना उघड करणार नाही, तर त्यामागे असलेलं तुमचंच आत्मबलही तुम्हाला परत देईल. कधी कधी शत्रूच आपल्याला आपलं खरं सामर्थ्य दाखवतो. तो आपला विनाश नाही, तर जागृती घडवतो. म्हणून भय नको, द्वेष नको, फक्त सावध राहा आणि सजगतेने पुढे चालत राहा. कारण आता वेळ आली आहे नवीन अध्याय सुरू होण्याची. गुरुच्या सिंहासन योगात, भोलेनाथाच्या श्रावणात आणि तुमच्या सच्च्या भक्तीत एक अदृश्य कवच तुमच्यावर तयार होत आहे. शत्रू कितीही हुशार असो, जेव्हा वेळ देवाची असते तेव्हा प्रत्येक कट स्वतः उलटतो. मीन राशीच्या प्रिय भक्तांनो, तुमचं रक्षण हे दैवाच्या हाती आहे. फक्त तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा. तुमचं जीवन शांती, तेज आणि कृपेने भरून जावो. जर ही भविष्यवाणी तुमच्या अंतःकरणाला स्पर्शून गेली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या संत प्रभू या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.